नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 24 मार्च, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत होळी. तसेच या दिवशी हुताशनी पौर्णिमा सुद्धा आहे. हुताशनी पौर्णिमेचा प्रारंभ या दिवशी होणार आहे. होळी जी आहे तर ही वाईटावरती चांगल्याची मात म्हणून आपण साजरी करत असतो. होळीच्या दिवशी आपल्या जीवनातील सर्व वाईट गोष्टी, अडचणी आपण या होळीमध्ये दहन करत असतो. यामुळे आपल्या जीवनातील सगळ्या वाईट गोष्टी नष्ट होऊन आपल्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. तसेच या दिवशी काही उपायसुद्धा करायला विशेष महत्त्व असतं. आज या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला आंब्याच्या पानांचा करायचा आहे. तर पहा, हा उपाय जर आपण आपल्या घरी जर केला तर आपल्या घरातील इडापिडा, वाईट शक्ती, नकारात्मकता, अडचणी नष्ट होईल, शत्रूंपासून आपली मुक्तता होईल आणि एका रात्रीत आपलं नशीब बदलून आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय देखील राहणार नाही. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आंब्याच्या झाडाचे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्व आहे. त्याचप्रमाणे या झाडाचे धार्मिक महत्त्व देखील तितकेच महत्त्वाचे आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये आंब्याच्या पानांचे अनेक उपाय जे आहेत तर ते सांगितलेले आहेत. या उपायाने जीवनातील सर्व समस्या आणि त्रासांपासून आपल्याला मुक्ती मिळते. तसेच आपले भाग्य हे उजळण्याशिवाय वास्तुदोष दूर करण्यासाठी आंब्याच्या पानांचा उपाय हा केला जातो. आंब्याच्या पानांचा उपाय करून आपल्या जीवनातील सर्व संकट देखील आपण दूर करू शकतो. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की होळीच्या दिवशी अनेक तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या केल्या जातात. आपले शेजारचे असेल, आपले मित्र असेल, परंतु ते आपले शत्रू असतात. त्यांना नेहमी असं वाटतं की आपलं कधीही चांगलं होऊ नये आणि होळीच्या दिवशी, या दिवशी पौर्णिमासुद्धा आहे आणि म्हणून वर्षानुवर्ष लोक या तिथीचा वेट करत असतात की या तिथीवरती तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या केल्या जातात. आणि जर आपल्या घरावर कोणी तांत्रिक क्रिया जर केली तर आपल्याला अनेक प्रकारच्यांना सामोरे जावं लागतं. आणि म्हणूनच आपल्याला होळीच्या दिवशी सकाळीच स्नान केल्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे, जेणेकरून कुठलीही शत्रुबाधा किंवा तांत्रिक क्रिया, नकारात्मकता, वाईट शक्ती ही आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत आंब्याची पानं. तर तुम्हाला आंब्याची पानं घ्यायची आहेत. ही पानं तुम्हाला स्वच्छ धुवून काढायची आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं पिवळं चंदन घ्यायचं आहे.
पिवळं चंदन नसेल तर हळदी कुंकू तुम्हाला घ्यायचं आहे आणि यानंतर एक आंब्याची काडी घ्यायची आहे. तुम्हाला 7 जे पानं आहेत तर ही आंब्याची 7 किंवा 11 पानं घ्यायची आहेत आणि प्रत्येक पानावर तुम्हाला जय श्रीराम असं लिहायचं आहे. मग हे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हळद आणि कुंकवाने लिहू शकतात किंवा फक्त तुम्ही चंदनाने लिहिलं तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, झेंडूची जी फुलं असतात तर ती तुम्हाला घ्यायची आहेत. 5, 7, 11 तुम्ही कितीही फुलं घेऊ शकतात आणि तुम्हाला झेंडूचे फुलं आणि ही जी आंब्याची पानं आहे तर यांना एकत्रित करून तुम्हाला एक तोरण बनवायचं आहे आणि हे तोरण आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. आणि हे तोरण तुम्ही लावल्यानंतर चमत्कार बघू शकता, तुमच्या घरामध्ये कुठलीही नकारात्मकता, वाईट शक्ती किंवा तुमच्या घरावर कुणी तांत्रिक क्रिया करण्याचा प्रयत्न केला तर ती सुद्धा तुमच्या घरावरती होणार नाही. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती वाईट विचार घेऊन आला तर ते वाईट विचार त्या व्यक्तीच्या मनातून निघून जातील. तो व्यक्ती तुमच्या घराचं किंवा तुमच्या कुटुंबाचं काहीही करू शकत नाही. इतका पावर, इतकी शक्ती आहे तर ही आंब्याच्या पानांमध्ये असते. म्हणून कोणतंही शुभ कार्य असतं त्या ठिकाणी आंब्याच्या पानांचा हा उपाय केला जातो, जेणेकरून त्या कार्यामध्ये कुठलेही अडथळे किंवा संकट हे येऊ नये. आणि होळीच्या दिवशी आंब्याच्या पानांचा तोरण लावायला अनन्यसाधारण महत्त्व आहे. नसेल तुमच्याकडे झेंडूची फुलं तर काहीच हरकत नाही, तुम्ही फक्त आंब्याच्या पानांचं तोरण हे लावायचं आहे. जर तुमच्याकडे आंब्याचे पानं नसेल तर तुम्ही अशोकाची जी पानं असतात, अशोकाचं झाड, तर त्या झाडाची जी पानं असतात तर त्याचं तोरण बनवून सुद्धा तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावरती लावू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय होळीच्या दिवशी करायचा आहे. प्रत्येक पौर्णिमेला, अमावस्येला आपण हा उपाय करतो आणि या दिवशी पौर्णिमा सुद्धा आहे आणि होळी आहे, यामुळे हा एक उपाय जो आहे तर तो आपल्याला आवर्जून करायचा आहे. हे तोरण तुम्ही लावल्यानंतर ना 3 दिवस तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचं आहे. पहिला दिवस म्हणजे होळी, दुसरा दिवस म्हणजे धुलिवंदन आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी तुम्ही संध्याकाळी हे तोरण काढून निर्माल्यामध्ये टाकू शकता. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे, हा एक उपाय केल्यानंतर ना गंगाजल घ्यायचं आहे किंवा गोमूत्र आपल्याला घ्यायचं आहे आणि एक आंब्याचं पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि या आंब्याच्या पानाने तुम्हाला ते संपूर्ण घरामध्ये ते गंगाजल किंवा गोमूत्र आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरातील सगळी नकारात्मकता, वाईट शक्ती, अडचणी, अलक्ष्मी ही घराबाहेर जाते आणि आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी आपल्या घरामध्ये बघा आंब्याच्या लाकडाचा होमसुद्धा तुम्ही करू शकतात. 2-3 कापराच्या वड्या घ्या, एक छोटंसं आंब्याचं लाकूड घ्या आणि त्याचा होम जो आहे तर तो आपल्या घरामध्ये तयार करा, जेणेकरून त्याच्या धुराने सुद्धा आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता येईल, वाईट गोष्टी घराबाहेर जातील. तर हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता.
जर तुमच्याकडे गंगाजलही नाही, गोमूत्र नाही, तर मग तुम्हाला काय करायचं आहे, एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे, आंब्याचं पान त्यामध्ये ठेवायचं आहे, आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांपुढे बसायचं आहे. एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. यानंतर हे अभिमंत्रित झालेलं जे पाणी आहे तर हे पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे सुद्धा तुमच्या घरातील सगळी नकारात्मकता ही घराबाहेर जाईल. त्याचबरोबर तुमच्या जीवनात तुम्हाला सतत अडचणींचा सामना करावा लागत असेल, सतत तुमच्या मागे अडचणी, संकट, कटकटी लागत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, दररोज सकाळी अंघोळ केल्यानंतरनं एक तांब्या भरून पाणी हे तुमच्या जवळ असणाऱ्या आंब्याच्या झाडाला अर्पण करायचं आहे. यामुळे साक्षात तुमच्यावरती हनुमानांची कृपा होते. हनुमान हे जे आहे तर हे तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि तुमच्या जीवनातील सर्व संकट, अडचणी दूर करतात. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आंबा हे जे फळ आहे तर हे हनुमानांना अतिशय प्रिय आहेत आणि या झाडाची पूजा केल्याने हनुमानांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे जे उपाय आहे तर हे आपल्या घरामध्ये करायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.